सर्व बहिणींसाठी 1500 रुपये तर महिन्याला मिळतातच, पण आता 2100 रुपये होतील, तर त्याची म्हणजे विश्वास आहे ते पण आम्हाला मिळेल.
देवेंद्र साहेबांनी अशा भरपूर अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत जनतेच्या. त्यांनी एकंदरीत सगळ्या जनतेचा विकास कसा होतो, कसा व्हावा याकडेच त्यांनी लक्ष दिलेले आहेत आणि माझे आवडते नेते तरी पर्सनली देवेंद्र फडणवीस आहेत.
कारण ज्याप्रमाणे मागच्या वेळेस त्यांना त्याग करून उपमुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं होतं पक्षासाठी, आता परत ते मुख्यमंत्रीपदी विराजमान होतात आहे आणि पुण्यासाठी काय अख्ख्या महाराष्ट्रासाठी हा अभिमानाचा क्षण आहे.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतात, हे खूप चांगली बाब आहे.
सरकार जे आहे 5 वर्ष चालवायचं आहे आणि लाडकी बहीण जी आहे, लाडक्या बहिणींनी जे काही योगदान दिलं आता मतदान करून, ती योजना कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद नाही झाली पाहिजे.
उद्या देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. उद्या 5 वाजता आझाद मैदानावरती मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. त्यामुळेच आता पुण्यामध्ये तर भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जल्लोष व्यक्त केलेला आहे. मात्र पुण्यातल्या सर्वसामान्य महिलांना, कार्यकर्त्यांना म्हणजे सॉरी नागरिकांना नेमकं काय वाटतंय, त्यांच्या मुख्यमंत्र्यांकडनं काय अपेक्षा आहेत ते जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही महिला आहेत. ताई, काय सांगशील, उद्या मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत, पुणेकर म्हणून काय सांगशील?
पुण्यात त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत आणि म्हणजे भरपूर म्हणजे काय मेट्रो असेल का असेल, नदीपात्राची काही कामं असेल तर त्यांनी भरपूर कामं केलेत आणि इथून पुढे ते 100% काम करतील आणि आम्हाला एवढंच वाटतं. आणि बहिणींसाठी त्यांच्या सर्व बहिणींसाठी 1500 रुपये तर महिन्याला मिळतातच, पण आता 2100 रुपये होतील, तर त्याची म्हणजे विश्वास आहे ते पण आम्हाला मिळेल, एवढाच विश्वास आहे.
तुम्हाला काय वाटतंय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होत आहेत, काय अपेक्षा आहे?
त्यांच्याकडून अपेक्षा तशा काहीच नाहीयेत. देवेंद्र साहेबांनी अशा भरपूर अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत जनतेच्या. त्यांनी एकंदरीत सगळ्या जनतेचा विकास कसा होतो, कसा व्हावा याकडेच त्यांनी लक्ष दिलेले आहेत आणि माझे आवडते नेते तरी पर्सनली देवेंद्र फडणवीस आहेत आणि ते उद्या जर त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत ते तर ते 100% देशाचा विकास 100% करतील.
महिलांच्या सुरक्षेसाठी त्यांनी आणखी काय करावं असं तुम्हाला अपेक्षित आहे?
ऑलरेडी आहे, पण मला असं वाटतं की दामिनी पथक या ज्या गोष्टी आहेत ना त्या थोडंसं वाढवलं पाहिजेत. मुलींना प्रशिक्षण जे आहे लाठीकाठी वगैरे ह्या गोष्टी पण त्यांनी थोडंसं बघितलं पाहिजे, लक्ष घातलं पाहिजे.
लक्ष घातलं पाहिजे.
एवढं वाटतं मला.
तुम्हाला काय वाटतं महिलांच्या सुरक्षिततेबाबत? रोज नवीन काहीतरी काय घडतं?
काही ना काहीतरी घडत असतंच. ऑलरेडी सरकारने दामिनी पथक, लाठीकाठी ह्या योजना तर सांगतच आहेत सरकार जनतेला, पण थोडंसं महिलांनी स्वतः स्वावलंबी होऊन आपली सुरक्षा आपण स्वतः कार्यरत करावी असं मला वाटतं.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतात हे खूप चांगली बाब आहे. कारण पुणेकरांना किंवा इतर पूर्ण देशामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीजी सारखे, देवेंद्र फडणवीस सारखे, अजित पवारांसारखे, eknath shinde सारखे असे जर लोक असेल किंवा असे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असेल तर ही प्रगती जास्त वाढत जाणार आहे.
ओके. पुण्यासाठी काय करावं असं अपेक्षित आहे?
पुण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत, खूप चांगली कामं केलेली आहेत, गोरगरिबांची कामं केलेली आहे. गोरगरिबांची कामं अशी केलेली आहे, काही लोकांना घरं बांधून दिलीत, काही लोकांच्या आता ह्या लाडक्या बहिणीमुळं खूप म्हणजे प्रसिद्धी मिळालेली आहे आणि लाडक्या बहिणीने त्यांना खूप जवळ केलेलं आहे.
नक्कीच आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलूया. दादा, तुम्हाला काय वाटतंय, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेत आहेत, काय भावना आहेत आणि काय अपेक्षा आहेत पुणेकर म्हणून?
पुणेकर म्हणून सगळ्यांना, सर्वसामान्य नागरिकांना खूप आनंद झाला आहे, कारण ज्याप्रमाणे मागच्या वेळेस त्यांना त्याग करून उपमुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं होतं पक्षासाठी, आता परत ते मुख्यमंत्रीपदी विराजमान होतात आहे आणि पुण्यासाठी काय अख्ख्या महाराष्ट्रासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. ज्यांना एवढं बहुमत मिळवलं, ज्यांनी एवढे 132 आपल्या पक्षासाठी सीट आणली, प्लस युतीसाठी देखील 200चा आकडा पार करून नेला त्या माणसाला आणि त्यांचं प्रशासनावरची पकड वगैरे ही सगळ्यांना माहिती आहे. तर सर्वसामान्य जनता म्हणून अतिशय आनंद झालेला आहे सगळ्यांना की देवाभाऊ आता मुख्यमंत्री होतील.
ताई, तुम्ही काय सांगाल, मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांकडनं काय अपेक्षा आहेत आणि पुणेकर म्हणून?
पुणेकर म्हणून तर आमच्या अपेक्षा देवाभाऊंनी कायमच पूर्ण केलेल्या आहेत. मेट्रो दिली आम्हाला, सगळ्या सुविधा दिल्या आहेत. आमचे नगरसेवक आहेत या भागामध्ये सगळे पूर्ण पुणे महानगरपालिकेत. पण एक लाडक्या बहिणीचा लाडका देवाभाऊ आज मुख्यमंत्री होतोय, हे आम्हाला सुरक्षेच्या दृष्टीने, आमच्या भगिनींच्या सुरक्षेच्या दृष्टीने आणि पुढच्या भविष्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हा जल्लोष केला आज. आणि याच्यासाठी आम्ही उद्या शपथविधीला पण जाणार आहे मुंबईला.
मुख्यमंत्र्यांकडनं काय अपेक्षित आहे? उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शपथ घेत आहेत.
मुख्यमंत्र्यांकडे एकच अपेक्षा आहे की सरकार जे आहे 5 वर्षे चालवायचं आहे आणि लाडकी बहीण जी आहे, लाडक्या बहिणींनी जे काही योगदान दिलं आता मतदान करून, ती योजना कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद नाही झाली पाहिजे. अजून त्यात काय वाढ करता येईल अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडनं माझी आहे.
पुणेकर म्हणून काय वाटतंय?
पुणेकर म्हणून आनंदच होतोय की आज Pune शहरामध्ये जे काय आमदार जे निवडून आलेत भारतीय जनता पार्टी म्हणून आणि प्रचंड बहुमतांनी निवडून आलेले आहेत. आनंद, एक पुणेकर म्हणून आनंद वाटतो.
तुम्हाला पुणेकर म्हणून काय अपेक्षित आहे मुख्यमंत्र्यांकडून?
मुख्यमंत्र्यांकडून भरपूर करणार आमच्या, भरपूर होणार.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत आहेत, काय वाटतंय?
एक नंबर वाटतं, एक नंबर, एक नंबर.
दादा, तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री उद्या देवेंद्र फडणवीस होणार आहेत?
मग थोडं मागून घेतलं तर बरं होईल.
काय काय जनसेवा हीच खरी.
वाटेल मला की जे काही त्यांनी सांगितलं ते करून दाखवलं. भाजपाने आता सर्व स्वतःच्या खात्यात टाकलेले पैसे, तर ही जी ट्रान्सपरन्सी आहे ते जे काही करणार,
बरोबर, ते पुन्हा येईल म्हणाले होते.
पुन्हा येईल, पुन्हा येईल,
पुन्हा येईल म्हणाले होते आणि ते खरंच आलेले आहेत. आणि सर्वसामान्य माणूस म्हणून आपल्या सर्वसामान्य माणसांना आनंद आहे की एक महाराष्ट्रातला नेता, एक लोकप्रिय नेता आज परत विराजमान होतोय.
संघर्ष देऊन आलेले आहेत. जनतेच्या मताधिक्याने आलेला आहे, पूर्ण जनतेने पूर्ण मताधिक्य देऊन परत पुन्हा पुन्हा आलेले आहेत.
काय वाटतंय, मुख्यमंत्र्यांकडनं काय अपेक्षित आहे?
अपेक्षा म्हणजे अपेक्षा सगळ्यांच्या पूर्ण झालेल्या, लाडक्या बहिणीच्या तर पूर्ण झालेल्या आहेत. एकच सबसे भारी आहे.
बर, देवेंद्र फडणवीस.
हो, ते पण एकच सबसे भारी आहे. जसं नरेंद्रजी मोदी म्हणतात एक सबसे भारी, तसंच आहे, एक सबसे भारी आहे.
बर, मग अपेक्षा काय आहेत मुख्यमंत्र्यांकडनं?
अपेक्षा तर आता काहीच नाही, सगळे आमच्या तर पूर्ण होतं ते.
बर, ताई तुम्हाला काय वाटतंय, लाडक्या बहिणींना त्यांनी जे 2100 रुपये केलेले आहेत त्या संदर्भात काय वाटतंय आणि एकूणच मुख्यमंत्र्यांकडनं काय अपेक्षा आहे?
अपेक्षा अशी काहीच नाही, कारण ऑलरेडी त्यांनी अपेक्षा करण्याच्या आधीच अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत. 1500चे 2100 केलेले आहेत. आणि आपण शहराच्या भागात विचार केला तर त्यापेक्षा ग्रामीण भागामध्ये ज्या ग्रामीण महिलांना मिळत आहेत त्यांना 1500च फार मोठी गिफ्ट होती, एक प्रकारची भाऊबीजच होती ती फार मोठी, आणि त्यात आता त्यांनी भर घातली 2100ची, तर अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यामुळे अपेक्षा त्यांच्याकडनं काही करायची आवश्यकता नाही, अपेक्षा करण्याच्या आधीच ते अपेक्षा पूर्ण करतायत, त्यामुळे अपेक्षा नाही.
महिला सुरक्षिततेबाबत काय वाटतंय?
आणि
रोज वेगवेगळे काहीतरी प्रकरण घडतंय, त्याबाबत मुख्यमंत्र्यांनी कशा पद्धतीने लक्ष घातलं पाहिजे असं वाटतंय?
बघा, अगर महिला सुरक्षेचा विषय आहे ना, तो काय फक्त महाराष्ट्राशी फक्त निगडीत नाही. ऑल ओव्हर इंडियामध्ये तुम्ही बघाल तर आता योगीजी इतकं करतायत तरी तिथे घटना घडतायत, त्याला आपण योगीजीला आपण जिम्मेदार धरू शकत नाही. तसं महाराष्ट्रात जे घडतायत त्याला आपण फक्त मुख्यमंत्र्यांना किंवा कोणाला असं गृहीत धरू शकत नाही.
बरोबर.
हा, हे आहे नक्की की आपली हेच असेल की बाबा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा की महिला सुरक्षा कशी होईल, हीच अपेक्षा असणार.
ओके. ताई तुम्हाला काय वाटतं या सगळ्यांबद्दल? महिला सुरक्षित राहायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी अजून काय कामं केली पाहिजे चांगली?
आता मुख्यमंत्र्यांनी तर त्यांच्या परीने तर ते प्रयत्न करतात ते, पण मुलींनी वेळेत घरी जाणं, घरी येणं त्यांच्या परीने प्रयत्न करतात त्याचे. आपण पण आपण स्वतःवर आपला विश्वास आणि आपण व्यवस्थित असलो की सगळं व्यवस्थित असतं.
काय अपेक्षा आहेत मुख्यमंत्र्यांकडून?
पुणेकर म्हणून जवळपास 75% आता कामं तर झालेलीच आहे. उरलेले 25% मेट्रोच्या मार्फत जे राहिलेली कामं आहेत ते पूर्ण होतीलच. राहिले प्रश्न रोडचे, मेट्रोचे, पाण्याचे, जवळपास सर्व प्रश्न भारतीय जनता पार्टी किंवा सर्व आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या मार्फत ते सुटतच आहेत. त्यात आमचे पुण्याचे खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या मार्फत पण एअरपोर्टची कामं चांगली जोरात चालू आहेत प्रत्येक ठिकाणी.
सर्वप्रथम तर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा मनापासून अभिनंदन व शुभेच्छा त्यांना. आमचं म्हणणं एकच आहे की देवेंद्रजींनी जास्तीत जास्त हिंदुत्वावरती भर देऊन हिंदुत्वावरती लव जिहाद सारखे जे प्रकार आहे त्याच्यावरती आळा घातला पाहिजे. बाहेरून येणारे जे कंटक म्हणतो आपण, जे देशद्रोही असतात, जे हिंदुत्वाला हानी पोहोचवतात, अशा लोकांवरती जास्तीत जास्त कारवाई केली पाहिजे. त्या बाबतीत तर ते आम्ही निश्चितच आहोत. पण मुख्यमंत्री हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री असतात हे आम्हाला मान्य आहे, पण आम्हाला आमचं हिंदुत्व पण तेवढंच प्यारा आहे जेवढं की आम्हाला मुख्यमंत्री म्हणून हिंदू म्हणते त्या हिशोबाने.
नक्कीच आज आपण आता पुण्यामध्ये फिरलो आणि नागरिकांना, खरं तर पुणेकरांना विचारलं की मुख्यमंत्र्यांकडनं त्यांच्या नेमकं काय अपेक्षा आहेत, पुण्यासाठी त्यांचं काय विजन असावं, असं आपण प्रत्येक नागरिकांना विचारलं आणि एकूणच प्रत्येकांनी देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदनच केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून पुढील 5 वर्षांमध्ये आणखी चांगली कामं होतील अशी अपेक्षा प्रत्येक पुणेकर आपल्या मनात व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळते. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.